प्रकाशाचा हा सुंदर सण अंधकारावर विजय मिळवून आशेचा किरण घेऊन येतो. दिवाळी म्हणजे प्रेम, ऐक्य आणि आनंदाचा उत्सव. या पवित्र सणाच्या निमित्ताने चिंचवे ग्रामपंचायततर्फे सर्व चिंचवेकर ग्रामस्थांना तसेच संपूर्ण देवळा तालुक्यातील नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजना, माझी वसुंधरा अभियान, 0.6 योजना, वृक्षारोपण व संवर्धन अशा अनेक उपक्रमामुळे चिंचवे ग्रामपंचायतीने आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. लवकरच सर्व नागरिकांना सोबत घेऊन नव्या उपक्रमांसह शाश्वत विकासाच्या उंबरठ्यावर चिंचवे ग्रामपंचायत पोहोचली आहे. हे तुम्हा सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याचे फलित आहे. आता दिवाळीचा उत्सव सुरू आहे. आपल्या प्रत्येक घरात सुखशांती, समाधान नांदो. आपल्या शेतात भरघोस पीक यावं आणि आपल्या गावाचा विकास या प्रकाशासारखा उजळत राहो. शुभेच्छुक चिंचवे ग्रामपंचायत परिवार, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक व सर्व कर्मचारी. आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. चिंचवे ग्रामपंचायत. S9TV news जाहिरात संकलन शरद पवार, चिंचवे.